नमस्कार, मी अविनाश. महाराष्ट्र माझाच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, आज चार जून आणि दोन हजार चोवीसच्या सत्ताकारणामध्ये कोण देशाचा पंतप्रधान असणार त्यासाठीच्या निवडणुकीमध्ये आता माढा आणि सोलापूरकडे आपलं विशेष लक्ष असणार आहे. त्यामध्ये माढा लोकसभेसाठी असलेले धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या लढतीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे तब्बल जवळपास सुरुवातीच्याच कालामध्ये पाच हजार अडुसष्ट मतांनी आघाडीवर असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. खरं तर अगदी निवडणुकीची सुरुवात झाल्यापासूनच इथली उमेदवारी देण्याचं चुकलं असं म्हणत खरं तर इथं मुळातच त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पिछाडीवर जाईल असं बोललं जात होतं. त्यातून खरं तर अंतिमतः निकाल हातामध्ये आल्यानंतर पहिल्या कालामध्ये त्या ठिकाणी रणजितसिंह निंबाळकरांचा पराभव होताना दिसतोय, ते पिछाड्यावर जाताना दिसत आहेत आणि कुठेतरी धैर्यशील मोहिते पाटलांना चांगली आघाडी मिळते. सुरुवातीच्या कालामध्ये इतर जागांवर जिथं सातशे आठशे हजार मतांची आघाडी इतर उमेदवार घेत असताना धैर्यशील मोहिते पाटील मात्र घवघवीत अशी पाच हजार मतांची आघाडी घेऊन पुढे चाललेत. अक्षरशः बारामती देखील मध्ये देखील मागं पुढे व्हायला सुरू आहे, परंतु इथं मात्र स्पष्ट कल दिसतानाचं चित्र पाहायला मिळते. आणि विशेषतः जेव्हा जेव्हा ही निवडणुकीच्या संदर्भाने चर्चा झाली किंवा माढ्याच्या जागेबद्दल चर्चा झाली तेव्हा तेव्हा खरं तर मोहिते पाटील त्या ठिकाणी चांगल्या मतांना बाजी मारतील असं चित्र होतं. शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक बदलली असं म्हटलं जात होतं, वेगवेगळ्या गोष्टींचा वापर झाल्याचं सांगितलं जात होतं आणि कुठेतरी अंतिमच्या टप्प्यामध्ये चुरशीची होऊन थोड्याफार मतांमध्ये इकडे तिकडे कौल लागेल असं सांगितलं जात असताना परवाच्या दिवशी त्या ठिकाणी एक्झिट पोल समोर आले आणि ही जागा पुन्हा एकदा त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडे जाते असं चित्र स्पष्ट झालं. आणि जे एक्झिट पोलमध्ये सांगितलं होतं ते चित्र आता मैदानावर पाहायला मिळतंय. आज मतमोजणीला सुरुवात झाली आणि पहिल्याच कालामध्ये पाच हजार अडुसष्ट मतांची आघाडी त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी घेतली. आपण दिवसभर या गोष्टींच्या संदर्भानं अपडेट देणार आहोत. त्यासोबतच आज आपण महाराष्ट्र माझावर वेगवेगळ्या लोकांना घेऊन त्या ठिकाणी या संदर्भाचं विश्लेषण देखील करणार आहोत. नेमकं भारतीय जनता पार्टीचं काय चुकलं, तिकीट जाहीर करण्याच्या निर्णयापासून ते शेवटचं मतदान होईपर्यंत कोणत्या पक्षानं काय पद्धतीचे निर्णय घेतले, काय भूमिका घेतली आणि त्याचे कसे कसे परिणाम झाले, कुठकुठल्या गटातून खरं तर आघाडी मिळते आणि त्याचे विधानसभेवर काय परिणाम होणार, त्या सगळ्या गोष्टी आपण महाराष्ट्र माझावर जाणून घेणार आहोत. तुर्तास तरी पहिल्या कालामध्ये त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी पाच हजार अडुसष्ट मतांची घवघवीत आघाडी घेतली आहे हे नक्की आहे.